आपल्या घरामध्ये सुखसोयी असं प्रत्येकाला वाटतं, म्हणून त्याची धडपड असते ती घ्यायची. पण ज्यावेळेस जोपर्यंत तो पदार्थ आपल्याला मिळत नाही तोपर्यंत त्याच्याकडे आपलं अंतःकरण गेलेलं असतं. घ्यायचा घ्यायचा घ्यायचा, जरा थोडंसं खिसा गरम नाही असं बघून सोडून मग कापाशी आल्यानंतर मग थोड्या दिवसाचा आणि त्या ठिकाणी पेमेंट आलं आणि मग त्या ठिकाणी आता आपल्याला हा TV घ्यायचा. जी TV घ्यायची जी धडपड होती, इच्छा होती, वस्तूची इच्छा, वस्तू घेण्याची काय इच्छा, पैसे आले वस्तू घेतली, आता काय झालं, वस्तू घेतल्यामुळे इच्छा नाहीशी झाली, इच्छेची निवृत्ती झाली. वस्तूची प्राप्ती आणि इच्छेची निवृत्ती, वस्तूची प्राप्ती आणि इच्छेची निवृत्ती, त्याचबरोबर अंतःकरणाची स्थिरता, आणि त्या स्थिर अंतःकरणामध्ये आनंद भोगायला मिळतो. चंचल अंतःकरणात आनंद भोगायला मिळत नाही. हे वेदांत सांगतात, भक्तिशास्त्र सांगतात. ठाईच बैसोने करा एक चित्त, आवडी अनंत आळवा. हे चित्त आपलं एकांतात बसून, घरामध्ये बसून, कुठे एकांतात बसून आणि आपलं चित्त स्थिर करून आणि देवाचं जर ध्यान केलं तर निश्चितच त्याला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. पण आपलं स्थिर केव्हा होतंय? केव्हाच नाही. नेहमी आपल्या चित्ताची धडपड चालू असते, बाहेर बाहेर जाणं आत येणं, बाहेर जाणं आत येणं, अमुक पाहिजे तमुक पाहिजे, असं पाहिजे तसं पाहिजे, अमुक पोराला नाही, मला नाही, बायकोला नाही, घरात नाही, असं म्हणजे जी धडपड असते चित्ताची, अशा त्या चंचल चित्तामध्ये सुख भोगायला मिळत नाही. चंचल चित्तामध्ये सुख भोगायला मिळत नाही, तर स्थिर चित्तामध्ये सुख भोगायला मिळतं. वस्तूची प्राप्ती, इच्छेची निवृत्ती, त्याचबरोबर अंतःकरणाची स्थिरता, बरोबर सुखाची प्राप्ती. विठ्ठल विठ्ठल. नाथ महाराज सांगतायत, सुख पाहिजे ना, मग सुख अंतःकरणात प्राप्त होत असतं, अंतःकरणातून आपल्याला मिळत असतं. मग ते अंतःकरण कसं पाहिजे? स्थिर पाहिजे. आणि ते स्थिर अंतःकरण असेल तर तिथे आपल्याला सुख भोगायला मिळतं. म्हणजे सुखानेच सुखाची काय होते? प्राप्ती होते. इतरत्र कशाने सुखाची प्राप्ती होत नाही. म्हणून इथे म्हणतायत नाथ महाराज, सुखे सेवो ब्रह्मानंदा, आनंदाने आम्ही ब्रह्मानंद सेवन करतो, सुखाने ब्रह्मानंद सेवन करतो.
तो ब्रह्मानंद कुठल्या शब्द स्पर्श रूप रसादी विषयामध्ये नाही. शब्द स्पर्श रूप रसादी विषयामध्ये त्या विषयाचा आनंद आहे, ब्रह्मानंद नाही. त्याच्यामध्ये ब्रह्मानंद नाही, विषयाचा आनंद आहे. आणि तो तुच्छ आहे. विषयाचा आनंद क्षणिक आहे, नष्ट होणार आहे, येणार जाणार आहे, उत्पन्न होणार आहे, नष्ट होणार आहे. परंतु जो आत्मानंद जो आहे तो एकदा का मिळाला का मिळाला का तो कधी नष्ट होत नाही. त्याचं नाव ब्रह्मानंद, त्याचं नाव आत्मानंद, असं आहे. स्वात्मानंद त्याला असं म्हणताय. असो, अशा प्रकारे आपल्याला आत्मानंद पाहिजे, ब्रह्मानंद पाहिजे असेल तर नाथ महाराज म्हणतात सुखी सेवू ब्रह्मानंदा. तो ब्रह्मानंद सेवन करण्याकरता त्याला साधना काय आहे तर महाराज पुढे सांगतात गाऊ राम नाम सदा. ही त्याची साधना आहे. ही साधना आपण जर नाही केली तर आपल्याला आनंद भोगायला मिळणार नाही. कारण आनंद स्वरूप राम आहे, आनंद स्वरूप कृष्ण आहे, आनंद स्वरूप हरी आहे, आनंद स्वरूप देव आहे, सुखरूप देव आहे. सुखरूप ऐसा दुधा कोणी साधा, माझ्या पांडुरंगा सारिखा तू. सुखरूप मूर्ती म्हणजे पांडुरंगाची, सुखरूप मूर्ती म्हणजे नाथांची, सुखरूप मूर्ती म्हणजे ज्ञानोबराची, सुखरूप मूर्ती म्हणजे तुकोबराची, सावता महाराजांची, एकनाथ महाराज, असे हे सगळे संत महात्मे सुखरूप अशा प्रकारचे झालेले आहेत. त्यांची मूर्ती म्हणजे सुखरूप आहे, सुखच त्यांची मूर्ती म्हणजे सुखच, मूर्तिमंत सुखच त्या ठिकाणी ते आहे पुढे आपल्या अशा प्रकारची. आणि सुख तो देव आहे, त्याला सुख असं म्हणतायत, त्यालाच आनंद असं म्हणतायत, त्यालाच ब्रह्मानंद असं म्हणतायत. म्हणून ते नाथ महाराज म्हणतात तो प्राप्त होण्याकरता त्याला साधना कोणती आहे तर गाऊ राम नाम सदा. आपण सदा नेहमी रामनामाचं चिंतन केलं तर त्याच्यातून आपल्याला जो आनंद भोगायला मिळतो तो म्हणजे ब्रह्मानंद भोगायला मिळतो. गाऊ राम नाम सदा. आणि रामनाम चिंतनाने, रामनामाच्या भजनाने, रामनामाच्या ध्यान धारणेने एक मोठा धोका टाळला जातो, तो म्हणजे बाधा. नोहे मग बाधा कालदूत यमाची. यमाची बाधा होऊ शकत नाही. प्रत्येकाला बाधा आहे आणि ती कोणाची आहे? यमाची आहे. प्रत्येक माणूस त्या यमाच्या बाधेमध्ये अडकलेला आहे. बाकीच्या बाधा असतील नसतील, कोणाला कामाची बाधा असेल, कोणाला क्रोधाची बाधा असेल, कोणा एखाद्याला कोणाला लोभाची बाधा असेल, एखाद्याला कोणाला आणखी विषयाची बाधा असेल, पण काळाच्या बाधेतून कोणी सुटलेला नाही. काळाची बाधा प्रत्येकाला, प्रत्येक त्या काळाच्या बाधेत अडकलेला आहे. पण संत मात्र त्याच्यापासून दूर आहे. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. अरे जगाला कामाने खाऊन टाकले, पण आम्ही त्याच्या डोक्यावर पाय देऊन चालतो, त्याच्या छातीवरून नांदतो, त्याच्या छातीवरून नांदतो. जसं एखाद्या शत्रूच्या उरावरून नांदावं, शत्रूच्या उरावरून नांदावं, शत्रूच्या पाठीमागून वागू नये. हे भेकडपणा काही खरा नाही. शत्रूच्या उरावरून नांदावं, चालावं, जावं, यावं, त्याला काही भ्यायचं नाही. तसा काळ हा आपला शत्रू आहे, त्याच्या उरावरून नांदण्याकरता संत महात्मे कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता काळाला ताब्यात ठेवून आणि त्याच्या उरावरून नांदतात. संसाराची भीती त्यांना कुठल्या प्रकारची नाही. संसाराची भीती आपल्याला आहे, संसाराने सगळ्याला गिळंकृत करून सोडलेलं आहे. परंतु संत महात्म्याने संसाराला जिंकलेला आहे. संसार पायाखाली तुडवला त्यांनी. संसाराची बाधा संत महात्म्याला अजिबात नाही. कामाची बाधा, क्रोधाची बाधा, विकाराची बाधा, त्याचप्रमाणे काळाची बाधा कुठल्याही प्रकारे संत महात्म्याला नाही. संत महात्मे त्यापासून दूर आहेत. म्हणून श्री एकनाथ महाराज म्हणतात, नोहे मज बाधा काळ दूत यमाची. अशा प्रकारे यमाची बाधा होणार नाही. हो, त्याची साधना अगोदर सांगितली थोडक्यामध्ये, गाऊ राम नाम सदा. अशी जी साधना आहे नाथ महाराज सांगतायत, अशा साधनेच्या संबंधाने आम्ही काळावर जय आणि कमवला, काळावर विजय कमवला. काळ गुलाम सलाम करी तुकया घरी लावतसे. नाथ महाराजाला काळ नेण्याकरता नाथ महाराज आपलं आयुष्य संपवलं. मग त्या ब्राह्मण लोकांनी वगैरे त्याची ताटले वगैरे बांधली आणि चालली घेऊन स्मशानाकडे. समोरून एका बाईचं पोरगी नांदायला चालली होती. ती पोरीची आई म्हणते, मुर्द्या माथ्याला आजच मरायची वेळ आली, म्हणले माई पोरगी नांदायला चालली आणि हे अशुभ आलंय तिच्या पुढं. माई पोरगी नांदायला चालली आणि हे अशुभ मरत मरत त्याच्या पुढे आलं, माझ्या पोरीच्या पुढे आलं आणि कसं होईल माझ्या लेकराचं. तर नाथ महाराजांनी ऐकलं, ह्या पोरी बाई असं म्हणते. नाथ महाराज रे टाका खाली, खाली टाका, सोडा सगळं, नंतर मरण म्हणले मी. अरे बाई तुम्ही पोरगी जाऊ दे नांदायला, मी नंतर मरण म्हणले. हे कशाचं लक्षण आहे? ताबा काळावर त्यांचा. ए काळा थांब, सर बाजूला, मला थोडं जाऊ दे पाहिजे पोरगीला नांदायला, नंतर नंतर ये, काळावर ताबा, नंतर मेले नाथ महाराज. काही दिवसांनी ताटली भांडी घेऊन चालले. तिथे भावकीचे लोक असतातच काही लोक, म्हणजे लई चटक फिरत होता त्या मायला, पण आमच्याच खांदं चाललं नाही. हा, आमच्याच खांदं चाललं नाही काय, लई चटक बोलत होता कीर्तनामध्ये. पण आता शेवटी आमच्याच खांदं चालला की नाही, हे नाथ महाराजाला कळलं. ए बाई, ठेवा खाली, ठेवा खाली, सोडा, नंतर मरण म्हणजे काळावर ताबा, काळ ताब्यात, जेव्हा तवा ये, आता जा आणि मग ये, मी बोलून तवा ये. म्हणजे काळ ताब्यात आणि आपण काळाच्या ताब्यात. ज्या दिवशी आपल्याला मुलगी दाबली संपलं, थांब नाही, कोणी कोणी विनंती केली तरी काय थांबत नाही, कोणाचं ऐकत नाही का, लगेच नळी दाबून घेऊन जातात. आपण काळाच्या तारख्यात सापडलेले जीव आहोत. म्हणून नाथ महाराज आपल्याला सांगतात, तुम्ही सुद्धा काळावर ताबा कराल, पण केव्हा? ज्यावर तुम्ही रामनाम चिंतन कराल, भजन कराल, त्यावेळेला तुम्ही काळावर आणि पकड करू शकाल. काळ तुमच्या ताब्यात राहील. हो, काळ तुम्हाला काही करू शकणार नाही. म्हणून नाथ महाराजांचं सांगणं आहे ते. पण माणसं आपले होलं होत मुलगी आणतो होलं होत ते चालले तिकडंच. अशी हुशार माणसं असतात, ते आपली हुशारी दाखवतात. अरे तुझी हुशारी कितपर्यंत आहे बाबा? उंदराची धाव कुठपर्यंत? कुंपणापर्यंत. उंदराची धाव कुंपणापर्यंत. अशी आपली धाव आहे उंदरासारखी. अशी आपली चटचटी आहे. टरटर टरटर माणूस करतो ना, ते कुठपर्यंत? तिथपर्यंतच संपलं. पुन्हा त्याची सत्ता काही चालत नाही. इंद्रियाच्या ताब्यात असणारा जीव ज्या वेळेस काय त्याचं आयुष्य संपलं की घेऊन जातो, वेळ लागत नाही. थांबा थांबा म्हणून ऐकत नाही. किती पैसे द्या, किती सोनं द्या, किती इस्टेट द्या, काळ ऐकत नाही. तर संतांचा त्या काळावर काय आहे? ताबा आहे. मग नाथ महाराजांनी पुढे स्वतः दिंडी काढून इथे आले, इथे कीर्तन केलं. नाथ महाराजांनी इथे कीर्तन केलं आणि मग आपला देह आपल्या हाताने पाण्यामध्ये विसर्जन केलं. तो नाथ षष्टीचा दिवस, नाथ षष्टीचा दिवस. ताबा, काळावर ताबा, नव्हे मग बाधा काल कोठडी आम्हासी. अशी शक्ती का त्याच्यात निर्माण झाली? तर त्याचं कारण ते चिंतन करतात, देवाचं भजन करतात, ते अभंगाच्या दुसऱ्या कडव्यात महाराज सांगतात.
करू वासुदेव स्मरण.
करू वासुदेव करू वासुदेव स्मरण. नाथ महाराज म्हणतात आम्ही अखंड वासुदेव स्मरण करतो, ध्यान करतो, भजन करतो वासुदेवाचं, अखंड वासुदेव वासुदेव हे चिंतन करतो. त्यामुळे आमच्यात एक आगळ्या वेगळ्या प्रकारची शक्ती तयार झालेली आहे की त्याच्यामुळे तो काळ आमच्याकडे येऊ शकत नाही. त्या शक्तीमुळे, त्या तपश्चर्येमुळे काळ आमच्याकडे येऊ शकत नाही. करू वासुदेव स्मरण, बंधन त्याला राहत नाही, बंधन तुटून जातं. तेने तुटे रे बंधन. बंधन प्रत्येक जीव बांधलेला आहे. कशाने बांधलेला आहे? अर्थात बंधनाने बांधलेला आहे. बंधन कशाचं? तर त्याला म्हणतात की अज्ञानाचं ते बंधन आहे. अज्ञानाच्या बंधनाने जीव हा बांधलेला आहे. अहंकाराच्या बंधनाने जीव बांधलेला आहे. बद्धतेच्या लक्षणाने तो जीव बांधलेला आहे. बद्धता, त्याचं नाव बंधन. बद्धता ही फार वाईट आहे. म्हणून बद्धता नष्ट करण्याकरता नाथ महाराज सांगतात आपल्याला की तुम्ही वासुदेव चिंतन करा. तेने तुटे रे बंधन, म्हणजे बद्धता नष्ट होऊन तुम्ही मुक्त व्हा.
बद्धता नष्ट करायची त्याच्याकरता हा मनुष्य प्राणी आहे. दुसऱ्या जन्मात बद्धता नष्ट करता येत नाही. कुठल्याही जन्मामध्ये, कुठलाही जन्म असू द्या, कोणाचाही जन्म असू द्या, माणसाशिवाय बद्धता नष्ट करता येत नाही. येणेच शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना निर्धारे चिरापरे. याच शरीराने बंधन तोडता येतं, या शरीराने बद्धता नष्ट करता येते. असे उत्तम शरीर आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होते केले, शरीरे साधिले परब्रह्म विठ्ठल विठ्ठल. अर्थात नामस्मरणाने बद्धता नष्ट होते. जेव्हा मुक्त होतो, बंधनापासून मुक्त होतो. म्हणून नाथ महाराज आपला अनुभव सांगतात की तेने तुटेले बंधन आणि खंडेल कर्माचे विंदान असा पाठ आहे. आणि एक दुसरा पाठ असा आहे, खंडेल कर्माचे वदन असा दुसरा पाठ. तुम्हाला कोणता घ्यायचा तो घेऊ शकता, असाच हाच पाहिजे असं काही नाही. पण दोन्हीचे अर्थ, खंडेल कर्माचे विंदान, कर्माचं विंदान, विंदान म्हणजे ते कर्म त्याला अनेक जन्म घ्यायला लागते, हे त्याचं विंदान आहे. जसा विंचू चावल्यानंतर विंचू चावला, विंचू चावला, 24 तास
ठन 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 त्याचा आवाज, ठन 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 ठन. जसे विंचवाने नांगीत आले. त्या विंचवाच्या नांगीचं काय आहे? विषाचं विंदान आहे. तळमळ तळमळ तळमळ, धडपड धडपड धडपड, बाप रे बाप रे बाप. असं येत नाही का लाईट? तळमळ तळमळ करतो. अर्थात तळमळ करणं हे विंदान आहे त्याच्या त्या विषाचं. तसं त्या कर्माचं विंदान आहे की त्याला अनेक जन्म घ्यायला होते ते कर्म, त्याचं कर्म जे असेल,
कारण कर्माशिवाय जन्म नाही. ज्ञानेश्वर माऊली आगारात गर्भिले बोलावे,
तै तिही सुख दुखी फळावे, तयाचे दुःखावया द्यावे देहा एका. याच देहाला नाही, गाढवाचे, कुत्र्याचे, मांजराचे असे वाईट किडा मुंगी असे जन्म मिळतात त्याला. ते दुःख त्याचं पाप भोगण्याकरता असे वाईट वाईट जन्म मिळतात. कंती ते नरकरा.
काही चिंता खंत करण्याची गरज नाही. आपल्या कर्माप्रमाणे आपले जन्म पुढे बांधलेले आहेत. आपल्या कर्माप्रमाणे आपले जन्म पुढे बांधलेले आहेत आणि ते घ्यावेच लागतात, कारण ते कर्म आपल्याला ते जन्म घ्यायलाच लावतात, त्याच्याशिवाय जन्म नाही. हे त्याचं विंदान आहे. अनेक जन्म घ्यायला लागतो, हजारो जन्म घ्यायला लागतो त्याला, शेवट त्याची अधोगती होते. कोणत्या जन्मात त्यांनी जर परमार्थ नाही केला तर त्याची अधोगती. म्हणून अशा संबंधाने त्याचं विंदान आणि खंडेल कर्माचे वजन, वजन म्हणजे तो ज्याच्यामुळे कर्म तयार होतं, ज्याच्यामुळे.